आजच्या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले राज्यस्तरीय बूथ संयोजक समितीचे आमचे सहसंयोजक प्रवीणजी साले, latur शहराचे जिल्हाध्यक्ष श्री काळे, ग्रामीणचे अध्यक्ष जिल्हाध्यक्ष श्री देशमुख, सर्व आमचे पदाधिकारी आणि पत्रकार मित्रांनो, जसं देविदास काळे यांनी सांगितल्याप्रमाणे विधानसभेची तयारी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रातील 98,100, आता वाढले असतील पण साधारण लोकसभेला 98,100 बूथची रचना, बूथची संयोजन, मतदार यादी वाचन आणि मतदार यादीतील सर्व दुरुस्ती ही सर्व जबाबदारी आमच्याकडे दिलेली आहे. त्या निमित्तानं मी नांदेडला बैठक घेतली आणि आता आज तुमच्यासमोर आहे. हे करत असताना latur जिल्हा माझा आहे, मी अहमदपूरमधील चिखले गावचा आहे, अहमदपूरला शिकायला होतो. मला laturच्या पत्रकारांना भेटावं आणि तुमची एवढी मोठी संख्या पाहून मी खरंच आनंद झालो. एवढी laturला सगळे मोठी म्हणजे पत्रकार मोठे आहेत. एनिवे, तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर यामध्ये मी सांगू इच्छितो की केंद्रामध्ये प्रधानमंत्री मोदी साहेबांनी जसं 4 सेक्टर्समध्ये काम करून या 4 सेक्टर्सना स्ट्रॉंग कसं बनवता येईल, त्याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने सुद्धा 4 सेक्टर्सवरती त्यांच्या बजेटमध्ये प्रोव्हिजन केलेलं आहे. तर हे 4 सेक्टर कोणते आहेत? एक महिला, दुसरा शेतकरी, तिसरा युवा आणि चौथा गरीब. गरीब कुठलाही. यामध्ये जसं आपण देशामध्ये म्हणतो 140 कोटी जनता, तसं महाराष्ट्रामध्ये साधारण 12.5 कोटी जनता आहे आणि ही 12.5 कोटी जनता सशक्त कशी होईल त्यासाठी महाराष्ट्र शासनाने त्यांच्या बजेटमध्ये वेगवेगळ्या सुविधा दिल्यात आणि या सुविधा आपणाला ग्रामीण भागात असेल आणि शेवटच्या घटकापर्यंत पोहोचाव्या म्हणून हा तुमच्याशी संवाद आहे. पहिली महत्वाकांक्षी योजना लाडली बहीण योजना आहे, लाडकी बहीण. आता या योजनेमध्ये ही योजना काय आपल्या महाराष्ट्रातच सुरू केली असं नाही आहे. ही योजना ह्याच्या अगोदर मध्य प्रदेशमध्ये सुरू केली, तिथं ती यशस्वी झाली आणि ती यशस्वी त्याच्या अगोदर आसामच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा हा विषय मांडला होता. आणि एकंदरीत ही योजना आपल्याकडं सुरू झालेली आहे आणि या लाडक्या बहीण योजनेमध्ये आपल्या माध्यमातून आणखी रजिस्ट्रेशन चालू आहे. तर हे महिलांना आत्मनिर्भर करण्याची ही योजना आहे आणि ह्या योजनेमध्ये आपण जर तुमच्या माध्यमातून केली ती लाडक्या बहिणींना फायदा मिळतो, महिलांना फायदा मिळतो, तर त्याचा महिलांना फायदा होऊ शकतो. आणि मला सांगायला आनंद होतोय की मागच्या राखी पौर्णिमेच्या एक दिवस अगोदर साधारण 3000 म्हणजे 2 महिन्याचे पैसे टाकले आणि आजच आम्ही त्या बातम्या ऐकत होतो, बँकेमध्ये लोकांच्या नावावर पैसे आल्यामुळे लोक काढायला जातात, चांगली गोष्ट आहे. पण दुर्दैवानं ह्याच्यामध्ये विरोधी पक्ष राजकारण करतोय आणि ते म्हणतात की ही फसवी योजना आहे, त्याही पेक्षा ही योजना फक्त निवडणुकीपुरती आहे. ही योजना निवडणुकीला डोळ्यासमोर ठेवून नाही केलेली, ही योजना महिलांना सशक्तीकरण, महिलांना सबलीकरण करण्यासाठी केलेली आहे आणि यामध्ये 46,000 कोटीचं बजेटमध्ये प्रोव्हिजन आहे आणि ही योजना 5 वर्ष चालणार आहे, 5 वर्ष. म्हणून ह्याच्यामध्ये काही जसं लोकसभेमध्ये महाविकास आघाडी किंवा युपीने इंडिया असोसिएशनच्या माध्यमातून जसं एक खोटा नॅरेटिव्ह की मोदी साहेबांनी 400 जागा घेतल्यानंतर घटना बदलली जाईल, खोटा नॅरेटिव्ह केला आणि ते थोडं जनतेला खरं वाटलं, पण तसं नाही आहे. इव्हन मोदी साहेबांचं जर उदाहरण घेतलं असेल, तुम्ही सर्व पत्रकार आहात, तुम्हाला कल्पना आहे, प्रत्येक लोकसभेमध्ये मोदी साहेब जाताना आपली राज्यघटनेला वंदन करूनच त्यांनी त्यांच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि घटना कोणी बदलणार नाही. इनफॅक्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो, बाबासाहेबांनी जी घटना लिहिली ते अधिवेशन फक्त त्यावेळेसच्या अधिवेशनात सांगितलं होतं की 50 वर्षासाठीच रिझर्वेशन राहील, पण माननीय अटल बिहारी वाजपेयी प्रधानमंत्री असताना ते 50 वर्ष संपले होते, परत पुढे ती रिझर्वेशन चालू केलंय. म्हणून घटना कोणीही बदलणार नाही, पण एक नॅरेटिव्ह तयार झाला. तसं माझी विनंती आहे की ही लाडली बहीण योजना 5 वर्षासाठी आहे, याच्यात काही त्याच्यात हे होणार नाही, याचा जनतेला फायदा होणार आहे, सर्व जाती धर्मांच्या महिलांना याचा फायदा होतोय. दुसरी महत्त्वाची योजना आहे जे ग्रामीण भागातील असो का शहरी भागातील असतील त्यांना 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार आहेत. ही सुद्धा आपल्या माध्यमातून गेली तर लोकांना तेवढे गॅस सिलेंडर मोफत मिळतील. आता आपल्या सर्वांना माहित आहे, ग्रामीण किंवा शहरी भागामध्ये युवांना प्रशिक्षण जर दिलं तर प्रशिक्षणच्या माध्यमातून त्यांची विकास म्हणजे त्यांना ट्रेनिंग द्यायची आणि ट्रेनिंग दिल्यानंतर त्यांना नोकरी लागावी म्हणून त्या प्रशिक्षणाच्या वेळेस सुद्धा स्टायपंड देण्याची योजना आहे. ही अत्यंत चांगली योजना आहे आणि ही युवाला त्या माध्यमातून नोकरी मिळेल न मिळेल पण स्वतःचा व्यवसाय सुरू करतो आणि नोकरी मिळू शकते. आता केंद्रामध्ये जर पाहिलं असेल तर मुद्रा योजनासारखी योजना आहे, त्या माध्यमातून 10 लाख रुपयाचं लोन अगोदर मिळत होतं, आता 20 लाखाचं केलेलं आहे. स्वनिधी योजनासारखी योजना आहे, त्या माध्यमातून 80,000 रुपये मिळतात. पण ह्या योजना पर्क्युलेट झाल्या पाहिजे, शेवटच्या घटकापर्यंत गेल्या पाहिजे, म्हणून तुमची मदत हवी आहे, म्हणून ही पत्रकार परिषद आहे. त्याहीपेक्षा आता आपल्या मला माहीत आहे की भारत देश हा किसान प्रधान देश आहे आणि शेतकऱ्यासाठी जसं केंद्राने प्रधानमंत्री सन्मान योजना सुरू केली, त्याच धर्तीवरती आपल्या राज्यात सुद्धा नमो किसान सन्मान योजना सुरू केलेली आहे. या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या नावावरती 7/12 आहे आणि जे इन्कम टॅक्स भरत नाहीत, म्हणजे इन्कम टॅक्स भरणाऱ्याला योजना मिळणार नाही किंवा जे सरकारी नोकरीमध्ये नाहीत अशा लोकांना साधारण 6,000 रुपये एका वर्षाला मिळणार आहेत. ते 3 हप्त्यामध्ये मिळतील, म्हणजे 4 महिन्याने मिळतील. म्हणजे केंद्र सरकार आणि राज्य सरकार घेतलं तर शेतकऱ्याला 1,000 रुपये महिना, वर्षाला 12,000 रुपये मिळणार आहे. अत्यंत चांगली योजना आहे. यानंतर वीज बिलामध्ये माफी हे पण सांगितलेलं असायचं. अशा बऱ्याच योजना सांगता येतील, पण ह्या योजना करत असताना एक खोटा नॅरेटिव्ह पसरू नये, शेवटच्या घटकापर्यंत आपण पोहोचावं म्हणून तुमची मदत पाहिजे. याशिवाय आपल्याला माहीत आहे की प्रधानमंत्री आवास योजनेतून ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये नवीन 3 कोटी लोकांना घराची योजना आहे. नॅचरली याच्यामध्ये 2.5 लाखापर्यंत शहरी भागात मदत मिळते आणि ग्रामीण भागामध्ये 1.5 लाखाच्या आसपास मदत मिळते. त्या माध्यमातून घरी योजना असेल, याच माध्यमातून उज्ज्वला गॅस सारखी योजना असेल, गॅस सिलेंडर द्यायची योजना असेल, समजा आता गॅस सिलेंडर 100 रुपयात मिळतं, त्याच माध्यमातून प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेच्या माध्यमातून 5 रुपयामध्ये आणि 2 रुपयामध्ये 5-5 किलो धान्य मिळतं, पर किलो म्हणतो असं धान्य मिळतं. अशा योजना आहेत. ह्या योजनेचं एकंदरीत जर पाहिलं, मी देशाचा अर्थराज्यमंत्री होतो, या योजनेचा 2014 पासून ते 2024 पर्यंत या योजना झाल्या आणि ह्या योजनेच्या माध्यमातून साधारण 25 कोटी कुटुंब हे पॉवर्टी लाईनच्या वर आलेले आहेत, म्हणजे ते गरिबीच्या वर आले आहेत. पण त्यांच्यामध्ये परत ते गरिबीत जाऊ नये म्हणून ह्या योजना सुरूच ठेवल्या आहेत. आता आयुष्मान भारत योजना, आयुष्मान भारत योजनेच्या माध्यमातून सर्वांनी काढल्या पाहिजे योजना की आयुष्मान भारत 5 लाखापर्यंत घरातील प्रत्येकाला मेडिकलचा इन्शुरन्स मिळतो. उद्याच्याला साधं समजा अंजिओप्लास्टी जरी करायची असेल, अंजिओप्लास्टी तर लाख 1.5 लाख खर्च येतो. जर तुम्ही ह्याचं आयुष्मान भारतचं कार्ड मोफतमध्ये मिळतं, हे जर नाही काढलं आपण आणि 1.25 लाखाचं कुठून भरणार आपण? किंवा एखादं बायपास करावं लागलं आपले, समजा आता आपले वडील आहेत, 4 लाख खर्च आला, एखादा प्लॉट किंवा शेत एखादा विकावं लागतं. पण ह्या योजना केंद्र शासनाच्या असतील, राज्य शासनाच्या असतील, या योजनेचा लाभ घ्यावा. आणि ह्याच योजना जसं केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, इथं महायुतीचं सरकार, त्यामध्ये शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, यांचं सरकार आहे आणि ह्या सरकारच्या माध्यमातून योजना आहेत. आणि आम्हाला खात्री आहे ज्या तऱ्हेनं आम्ही योजना सुरू केल्यात म्हणून येणारं सरकार आम्ही जसं बूथ रचना करतो तसं वेगवेगळे आमचे पदाधिकारी किंवा नेते फिरतायत आणि येणारं सरकार हे महायुतीचंच सरकार येईल. आम्ही 180 ते 200च्या आसपास जागा जिंकू आणि महायुती सत्तेवर येईल याची आम्हाला खात्री आहे. धन्यवाद. तुम्हाला प्रश्न काही असेल तर विचारा. नाही, हा प्रश्न जो आहे शिक्षण खात्याशी संबंधित आहे. तुमचे दोन्हीही प्रश्न माननीय चंद्रकांत दादा पाटील असतील त्यांच्याशी बोलतो आणि तुमच्या ह्या दोन्हीचा मी लवकरात लवकर निर्णय करू. पण मी एक सांगायचं राहिलो की मुलींसाठी एज्युकेशन फ्री केलेलं आहे. STसाठी महिलांसाठी 50% वरती STना हे पण दिलेले, ह्या सुविधा लोकांना कळाव्यात का.
87,000 भरले जातील.
ऐकून घ्या, कसं आहे की हे सर्व करत असताना एखादा आपण काम करत असताना अडचणी येतच असतात. ही अडचण तुम्ही हे केली त्याप्रमाणे करता. तुम्हाला एक मी काल बसलो होतो आमच्या काही लोकांशी, डॉक्टर लोकांशी. आता समजा इथलं XYZ hospital असेल, ट्रस्ट हॉस्पिटल आहे, त्या ट्रस्टनी चॅरिटी कमिशनरकडे लिहून दिलेलं असतं की 20% आम्ही माफ करू आणि 20% आम्ही पेशंटकडून पैसे घेणार नाही. असं त्या आपला तो आहे ना नाईक, रामेश्वर नाईक, जो गिरीश भाऊचं काम करतो, त्याला आता पाचव्या मेळावर माहिती दिलं नाही. तर असं समजा बॉम्बे हॉस्पिटल असेल, लीलावती असेल किंवा laturचं असेल, संभाजीनगरचं असेल, हे 20% कोणी करत नव्हतं. आपण ते आता इतके दिवस चाललं, पण आता त्यांना कंपल्सरी जनतेला सुविधा द्या आपण असं सांगितलेलं आहे. त्या माध्यमातून मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा फ्री ऑपरेशन्स किंवा कमी चार्जेसमध्ये होत आहे. तसं ह्याच्यामध्ये सुद्धा आता ही अडचण आहे, ही आपण डिक्लेअर केलंय, डिक्लेअर ही अडचण आपण लक्षात आणून देऊ आणि याच्यातून मार्ग काढायला. भारत देशाची इकॉनॉमी जर वाढवायचं असेल तर मनी सर्क्युलेशनमध्ये गेला पाहिजे. देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मागच्या वर्षी आणि या वर्षी बँका प्रॉफिटमध्ये आल्या.
बँकेचं उत्पन्न जर घेतलं तर 1,04,000 कोटी निव्वळ फायदा झालेला आहे मागच्या वर्षी, या वर्षीचा अजून आलेला नाही समजा. त्याही पेक्षा NPA हा 11.5% होता, तो आता 3.4 वर आलेला आहे. एकंदरीत आपण जर योजना दिल्या नसत्या तर हे जनतेमध्ये पैसा गेलाच नसता. आपण तुमच्या कॉलनीमध्ये भाजीपाला विक्रेता येतो, तुमच्या कॉलनीमध्ये फळं विक्रेते येतात, त्यांना आपण स्ट्रीट व्हेंडर म्हणतो. त्यांनी बँकेमध्ये अर्ज जरी केला तर हे माहीत नाही तुम्हाला, पण तुम्ही करू शकताय. जर आपण 5 लाखाचा इन्शुरन्स जर काढला तर आरोग्य सुविधा ही मोफत दिल्यासारखी आहे. जो इन्कम टॅक्स भरतो त्यालाच फक्त सुविधा नाही, ज्याचा इन्कम चांगला येतो. म्हणून आपला शेतकरी असेल, कामगार असेल किंवा खाजगी नोकरदार असेल तर त्यांना सुद्धा हे करतो. समजा आता तुम्ही सगळे पत्रकार आहात, पण पत्रकार विक्रेते जे आहेत, मी संभाजीनगरच्या पत्रकार विक्रेत्यांना 700-800 पत्रकार विक्रेत्यांना घेऊन, 2 त्यांचे ऑप्शन आहेत, त्यांना घेऊन प्रत्येकाला प्रधानमंत्री स्वनिधी योजनेतून त्यांना बेनिफिट दिला, पैसे दिले, त्यांना घरं मिळावीत म्हणून प्रयत्न केले. तर हे जर समजा सुविधा जर आपल्या पोहोचल्याच नाहीत तर त्याचं तसंच राहील. मग सुविधा ठीक आहे, अर्ध्या लोकांना मिळेल, अर्ध्या नाही, पण आपणाला एक सामूहिक सर्वांनी जर प्रयत्न केले तर त्याच्यामध्ये यश येऊ शकतं. हा एक आरोग्याचा प्रश्न. दुसरा प्रश्न काय होता?
latur लोकसभेचे पैशाची कामं.
latur लोकसभेच्या ऐका, 48 लोकसभेला 48 नेते माननीय फडणवीस साहेब आणि माननीय बावनकुळे साहेबांनी नेमले होते. यशाचे आणि अपयशाचे कारण काय, काम कोणी केलं कोणी नाही केलं, नाराज कोण होतं आणि ज्याने जास्त, हे सगळं हे केलेलं त्यांच्याकडे रिपोर्ट गेलेला आहे. मी सुद्धा त्याच्यामध्ये होतो. मला अकोला लोकसभा दिली होती. मी अकोल्यामध्ये दिवसभर सकाळपासून संध्याकाळी इंडिव्हिज्युअल सगळ्यांना भेटलो आणि त्याचं चालू आहे याच्यामध्ये. चौथा प्रश्न तुमचा होता इथल्या 6 लोकसभा laturच्या, बरोबर ना? 6 विधानसभा, 6 विधानसभापैकी एक येणार, हे तुमचा सर्वे अत्यंत तुमचा चुकीचा आहे ना तो अंदाज. आमचा अंदाज असा आहे की 6चे 6 यावेळेस आम्ही जिंकू. मला लोकसभा म्हणजे हे ग्रामीण असेल, ग्रामीण म्हणजे कुठला latur ग्रामीण असेल, latur शहर असेल, म्हणजे त्याच्यामध्ये सर्वे सुरू आहेत, सर्वेचा रिपोर्ट चांगला आहे. आणि latur शहर असेल, ग्रामीण असेल, उदगीर असेल, अहमदपूर असेल, निलंगा असेल का औसा असेल, या ठिकाणी चांगले उमेदवार देऊन चांगलं काम करून आम्ही महायुतीच्या माध्यमातून, मी परत सांगतो की कोणती जागा कोणाला सुटेल याच्याबद्दल आम्हाला काही कल्पना नाही, पण आम्ही महायुती म्हणून प्रयत्न करणार आहोत आणि 6चे 6 जागा जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत.
पण डॉक्टर साहेब, अजितदादांना पक्षात घेतल्यामुळं जागा कमी झाल्या म्हणतात, खरं आहे का?
मी ह्याच्यावर <laughs> मी याच्यावरती काही कॉमेंट करणार नाही. अजितदादा आमचे उपमुख्यमंत्री आहेत, नेते आहेत महायुतीचे आणि त्यांच्यामुळं त्याच्यावर मला काहीच कॉमेंट करता येणार नाही. पण ते नेते आहेत आणि मोठधडाचे नेते आहेत, जुने आहेत.
महायुतीत कंटिन्यू राहतील का अजितदादा आता?
त्याच्यावर मी कसं करणार?
नाही, विधानसभेला महायुतीचा घटक पक्ष राहणार आहे ना अजितदादाचा पक्ष?
त्यांना 100% आमच्या अपेक्षेप्रमाणे राहणारच आहेत.
वेगळं लढणार वगैरे म्हणून चर्चा
नाही नाही नाही.
त्यासाठी तुम्ही रेटा लावा.
तुमच्या माहितीस्तव या latur शहराला माननीय JP Nadda साहेब असताना 150 कोटी रुपये दिले होते, संभाजीनगरला 150 कोटी दिले होते. त्याचं आता इथं कर्मचारी मिळाले का नाही मला माहित नाही, पण
अजून सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल बंदच आहे.
ते चालू झालं का नाही मला माहित नाही, पण मी विषय JP Nadda साहेब आता आरोग्यमंत्री झाल्याकडे मानला.
नाही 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 नाही,
मी त्यांना सांगितलं की तुम्हाला laturला आणि संभाजीनगरला यायचं, हे दोन्ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल चालू करायचे आहेत, तर इथले मी घेतो आणि त्यांना घेऊन येणार आहे. इथल्या या जिल्ह्यासाठी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल जर झालं तर तुम्हाला हार्ट सर्जरी असेल, किडनी ट्रान्सप्लांट असेल, हे गव्हर्नमेंटमध्ये होतील आणि त्यासाठी ऑलरेडी मी प्रयत्न सुरू केला, याची मला कल्पना आहे, मी ते करतो.
सगळी यंत्रणा आलेली आहे.
laturचा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला 150 कोटी रुपये केंद्राने दिले. माननीय आरोग्यमंत्र्यांना मी भेटलेलो आहे याबद्दल आणि हे हॉस्पिटल चालू करावं म्हणून मी त्यांना विनंती केली होती. त्यासाठी स्टाफ हा राज्य शासनाने दिला पाहिजे, ते नसेल तर मी राज्य शासनाला लिहितो आणि ते सुद्धा चालू करण्याचा प्रयत्न करतो.
डॉक्टर साहेब, एक प्रश्न असा आहे, आपण म्हणजे
सुपर स्पेशालिटीला दोन सर, कोरोना काळामध्ये सुपर स्पेशालिटीमध्ये कोरोनाचे बेड वाढवण्यासाठी कोट्यावधी रुपये खर्च केला गेला. त्याच्यानंतर पुन्हा निधी येतोय त्याच्या रिनोव्हेशनसाठी. म्हणजे इमारत अजून उद्घाटनच झालं नाही आणि दोन वेळेस त्याच्यात निधी गेलाय, तर ते मशिनरीसाठी आलेला निधी होता.
नाही नाही नाही, तसं नाही, ऐकून घ्या.
कोरोना काळामध्ये कोट्यावधी रुपये खर्च झाला होता.
ज्या हेडिंग खाली निधी येतो,
आणि आताच्या औरंगाबादचे जी श्रीकांत त्यावेळेस जिल्हाधिकारी होते, त्यांनी सुद्धा केलेल्या खर्चाची जरा माहिती घेतली तर सत्यता समजून येईल सर.
ज्या हेडिंग खाली निधी येतो त्याच हेडिंग खाली खर्च करावा लागतो. तुम्हाला माहित आहे की अगदी छोटे छोटे टेंट टाकून हॉस्पिटल चालू केले होते. संभाजीनगरचं सुद्धा सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल कोरोनासाठी वापरलं होतं, हे वापरलं असेल, त्यात गैर काहीच नाही आहे. पण ज्या नावाने आपण सुरू केलेलं आहे तर ते लवकरात लवकर सुरू करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
बरं, आपला कॉन्फिडन्स
आता या जिल्ह्यामध्ये 6 जागा आहेत आणि 6 जागेवरती भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मतदार नोंदणी असेल, सदस्य नोंदणी असेल, संघटन असेल आणि जनतेमध्ये राज्य शासन आणि केंद्र शासन केलेले काम असेल आणि कार्यकर्त्याचं संघटन असेल, म्हणून आम्हाला महायुतीच्या माध्यमातून 6ला 6 जागा येतील असा आम्हाला विश्वास.
नाही, पण एवढा मोठं अपयश आपण आत्ताच बघितलेलं आहे, त्याच्यावरचं
अपयश का आलं, कशावर आलं, तर ते आमचं एक कमिटी येऊन त्यांनी हे निरीक्षण केलेलं आहे आणि त्याचे योग्य ते अनालिसिस राज्य शासनाकडे चालू आहे.
आता शेवटचा प्रश्न, चला. यावेळेस latur शहर आणि ग्रामीणचाच तुम्ही विचारलं, पण ते अहमदपूरचं विचारलं ना. Latur शहर आणि ग्रामीणसाठी चांगले उमेदवार देऊन आम्ही निवडून आणणार. आरोपी कोण आहेत आणि शिक्षा द्यायचं काम हे कोर्ट करतं, पण कोर्टाला फास्ट ट्रॅकमध्ये घेऊन ती केस लवकरात लवकर चालावी म्हणून महाराष्ट्र शासन प्रयत्न करतंय. विशेषतः उज्ज्वल निकम ज्यांनी अतिरेक्याला फाशीची शिक्षा द्यायला लावली, त्या वकिलाला महाराष्ट्र शासनाने एंगेज केलेलं आहे. जी घटना झाली वेगवेगळ्या ठिकाणी, कोल्हापूरला असेल का बेलापूरला असेल, ज्या ठिकाणी झाली ती अत्यंत बेकार झाली. त्याची प्रत्येकजण निंदा, म्हणजे प्रत्येकजण निंदा करतोय. कुणाच्याही असं यायला नको आहे. प्रत्येक महाराष्ट्रातील नाही, देशातील सर्वांनाच वाटतंय. म्हणून या ठिकाणी नाही, तुम्ही 15 ऑगस्टचं माननीय प्रधानमंत्री मोदी साहेबांचं भाषण आहे का, त्यांनी त्या भाषणामध्ये सुद्धा म्हणाले की म्हणजे महिलावरती, बालकावरती जे अत्याचार होत आहेत तर ते अत्यंत दुर्दैवी आहेत, ते निषेध त्याचा झाला पाहिजे, त्यांना कठोर शिक्षा मिळाली पाहिजे. फक्त एवढंच त्यांनी अजून एक वाक्य बोलले की हे अत्याचार झाल्यानंतर ज्या तऱ्हेनं लोकांना कळतं, तसंच जर एकदा जर समजा दोषीवरती फाशीची शिक्षा दिली, काय जे असेल ते असेल शिक्षा, त्याची शिक्षा सुद्धा कळल्यानंतर लोकांमध्ये भीती आली पाहिजे की बाबा यानंतर ही अशी शिक्षा होऊ शकते. त्याच्यासाठी तुमची मदत लागते. धन्यवाद तुम्हाला भेटल्याबद्दल.